हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमची सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. बारा मे दोन हजार पंचवीस रोजी कुर्मजयंती आहे. आता ही जयंतीसुद्धा भगवान विष्णूंचीच आहे. आता तुम्ही म्हणणार, ताई रविवारी पण सेवा करायची, सोमवारी पण सेवा करायची. भगवान विष्णूंचेच हे दोघं अवतार आहेत. कुर्मा अवतार आणि नृसिंह अवतार हे दोघं भगवान विष्णूंचेच आहेत. पण अवतार हे दोघं वेगवेगळे आहेत, त्यामुळे सेवा सुद्धा वेगवेगळी होती, हे तुम्ही लक्षात घ्या. तर आपल्याला अकरा तारखेला तर सेवा करायचीच आहे रविवारी, पण सोमवारी सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. तुम्ही या दोघी सेवा करून बघा आणि याचे अनुभव मला कमेंटमध्ये सांगा. तर आपल्याला ही सेवा कधी करायची आहे, म्हणजे शुभतिथी कोणती आहे याची, ते मी तुम्हाला सांगते. तर दुपारी चार वाजून सोळा मिनिटांनी ते सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत एवढ्या वेळेत तुम्हाला चार सोळा ते सहा अठ्ठावन्न एवढ्या वेळेत तुम्हाला मी जे काही सांगणार आहे त्या सेवा करायच्या आहे. तेवढ्या वेळेतच करायच्या आहे, दिवसभरातनं कधीही करायचे नाही. जो मी कालचा व्हिडिओ केलेला आहे नृसिंह जयंतीचा, त्या सेवा तुम्ही दिवसभरातनं कधीही करू शकता, पण या सेवा तुम्हाला याच कालावधीत करायच्या आहेत. तर खूप महत्त्वाची माहिती आहे, तीच मी तुम्हाला आज देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. kurmjayanti ही वैशाख महिन्यात शुक्ल पक्षात पौर्णिमेला येते, म्हणून या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व दिले गेले आहे. आता या दिवसाला महत्त्व का दिले गेले आहे? कूर्म अवतार, भगवान विष्णूंचा कूर्म अवतार म्हणजे काय, तो कोणता होता, आपण त्याबद्दल थोडक्यात आधी जाणून घेऊया. क्षीरसागर मंथन झाले त्यावेळेला भगवान विष्णूंनी मदरांचल पर्वताला मदानी या रूपात त्याचा वापर केला गेला आणि नागराज वासुकी याला समुद्र मंथनासाठी दोरीच्या स्वरूपात घेतले गेले होते. विष्णूंनी अमरतेचे अमृत काढण्यासाठी समुद्र मंथनाची प्रक्रिया सुरू करण्यासाठी त्यांनी भगवान विष्णूंनी कासवाच्या रूपात दर्शन दिलं, म्हणजे कासवाच्या रूपात ते प्रकट झाले. म्हणजे कूर्म अवतार म्हणजे कासवाचा अवतार. आपण बघा आपल्या देवघरात कासव ठेवतो, तर कासवाचं एवढं महत्त्व का आहे? कारण भगवान विष्णूंनी या दिवशी कासवाचा अवतार घेतला होता, कासवाच्या रूपात ते प्रकट झाले होते. म्हणून आपल्याला या दिवशी जास्तीत जास्त भगवान विष्णूंची सेवा करायची. दक्षिण भारतात मोठ्या प्रमाणात या दिवशी सेवा केली जाते. बघा, सेवा केली तर त्याचं फळ हे मिळणारच मिळणार आहे. ती कुठे होते, काय होते, ते आपल्याला काही घेणं देणं नाही आहे त्याचं. आपल्याला ही सेवा करायचीच आहे. आपल्याकडे नाही होत तर आपण सुरुवात करायची. आपण जर कोणती गोष्ट सुरुवात केली ना तर इतरही ते करतात. आणि सेवा काय वाया जात नाही केलेली, सेवा कुठलीही वाया जात नाही केलेली. तर आता या दिवशी तुम्हाला फक्त छोटीशी सेवा करायची आहे. सकाळी लवकर उठा आणि भगवान विष्णूंचा अभिषेक करा. शक्य असेल तर अभिषेक करा, साध्या पाण्याने केला तरी देखील चालेल, नसेल करायचं तर काही हरकत नाही.
त्यानंतर तुम्हाला अकरा, एकवीस किंवा एकशे आठ तुळस भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहेत. एकतर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुळस अर्पण करू शकता, किंवा मग भगवान विष्णूंची एकशे आठ नाव आहेत. आपल्या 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 केंद्रात ते छोटंसं पुस्तक मिळतं त्याचं. आता ते माझ्याकडे नाही आहे, कारण विष्णू सहस्रनाम आणि विष्णू सहस्रनामावली हे दोघं एकत्र केलेले आहेत आता, आणि माझ्याकडे जुनं आहे विष्णू सहस्रनामचं, विष्णू सहस्रनामावली माझ्याकडे नाही आहे. तर विष्णू सहस्रनामावली म्हणतात त्याला, त्यात भगवान विष्णूंची एकशे आठ नावं आहेत. एकशे आठ नावं घेत घेत एक एक तुळस तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायची. ही सेवा अतिशय प्रभावशाली आहे. तुम्ही ही सेवा प्रत्येक एकादशीला सुद्धा करू शकता. तुम्ही ही सेवा करून बघा. एकशे आठ तुळस विष्णू सहस्रनामावली म्हणत म्हणत अर्पण करा. म्हणजे एक नाव घेतलं, एक तुळस अर्पण केली, दुसरं नाव घेतलं, दुसरी तुळस अर्पण केली. आणि या दिवशी तुम्हाला एकशे आठ वेळा ओम कुर्माय नमः, ओम कुर्माय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा. एखाद्या गरजूला किंवा एखाद्या ब्राह्मणाला अन्नदान करा, वस्त्रदान करा. अन्नदानाला अतिशय महत्त्व दिले गेले आहे. अन्नदान नक्की करा. किंवा ब्राह्मणाला केलं तर म्हणजे एका ब्राह्मणाला आपण जेव्हा जेवण करतो तर त्यानंतर आपल्याला शंभर ब्राह्मणांना जेवू घातल्याचं पुण्य मिळत असतं. तर त्यानंतर आपल्याला एका ब्राह्मणाला जर तुम्ही तुमच्या घरी बोलवलं आणि त्याला जेवण केलं तर त्याचं फळ आपल्याला हे शंभर लोकांना जेवू घातल्याचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणजे शंभर लोकांना जर तुम्ही जेवू घातलं तर तुम्हाला तेवढं म्हणजे शक्य आहे का? पण एका ब्राह्मणाला जर जेवू घातलं तर ते आपलं होतं. म्हणजे ब्राह्मणाला जेवू घालणं म्हणजे त्याच्यासाठी स्वयंपाक करायचा आणि त्याला तुम्ही ते खायला द्या, त्याला तुमच्या घरी बोलवा, म्हणजे त्याचं पुण्य आपल्याला कैक पटीने मिळत असतं. आणि शक्य असेल तर जोडप्याला म्हणजे ब्राह्मण असेल आणि त्यांची पत्नी असेल त्यांना दोघांना तुम्ही जेवायला बोलवा. तुम्हाला शक्य असेल तर त्यांना वस्त्रदान करा, काहीतरी त्यांना दान करा, शिदा द्या, काहीतरी द्या. म्हणजे तुम्ही करणार ना तेव्हा तुम्हाला याचं महत्त्व कळेल. तर आता सांगा मी तुम्हाला काय सेवा सांगितली? फक्त एक मंत्र जप करायचा आहे, तेवढाच मंत्र जप करा. आणि पूजेची मांडणी करायची असेल तर करा, नसेल करायची तर नका करू, पण एवढं तुम्ही नक्की करा. म्हणजे तुळस अर्पण करा भगवान विष्णूंना, किंवा तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल त्यांना अर्पण केलं तरी देखील चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला छान सेवा करायची आहे. घरात महिलांचे जर पिरियड्स आले तर पुरुषांनी तरी नक्की करा किंवा कोणाकडून तरी करून घ्या. हे दोन दिवस खूप महत्त्वाचे आहे आपल्याला, अकरा आणि बारा या दोन दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. दोन दिवस तुम्ही सेवा करून बघा, तुम्हाला नाही अनुभव आले तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. पण सेवा करायला चुकू नका. आपण रोजच्या रोज देवांना फक्त आंघोळ घालत असतो, देवपूजा करतो, पण हे जे दिवस असतात म्हणजे देवांचे जे अवतार असतात त्यांनी जे अवतार कार्य घेतलेलं आहे त्या दिवशी त्यांची जयंती म्हणून साजरी केली जाते. तर हे आपण असं साजरे केलं आणि त्या दिवशी आपण काहीतरी सेवा केली ना त्याचं फळ आपल्याला खूप जास्त पटीने मिळत असतं. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.